हॅलो, नमस्कार, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. मी अक्षता, अक्षता विथ बेबी लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी बनवत होते छोले भटुरे, पण भटुरे करणार नव्हते, कारण का टिफिन द्यायचा होता आणि टिफिनमध्ये चपात्याच लागतात आणि भटुरे देखील केले तरी ती खाणार नव्हते. त्यामुळे मग मी छोले माझ्या पद्धतीने कसे करते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्या अगोदर मी इथे तेलात जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन कांदा परतून घेतला आणि त्याचबरोबर टमॅटो, कांदा, अद्रक, लसूण याचे पेस्ट करून ती परताय ठेवली. 4-5 मिनटं परतून झाल्यानंतर त्यात लाल मिरची पावडर, धना पावडर, आपला काळा घरचा मसाला आणि हळद टाकून चांगलं मिक्स करून हे 5-10 मिनटं परतून ठेवायचं आहे. त्याचबरोबर माझ्या पलीकडे चपात्या देखील चालू होत्या, कारण की सकाळची भरपूर अशी घाई असते आणि त्यात तनूचं वेगळंच काहीतरी हट्ट असतो, त्यामुळे तिला घेऊन कधी कधी स्वयंपाक करावा लागतो. आणि इकडे मी छोले भटुऱ्याचा मसाला टाकला आहे, त्यास थोडं पाणी ओतून हे मसाला परतून घेण्यासाठी ठेवला होता 5 मिनटं आणि चांगलं परतून झाल्यानंतर त्याला तेल सुटलं जातं. त्यानंतर मग मी इथे छोले टाकते. छोले रात्रभर भिजायला ठेवले होते आणि सकाळी 2 शिट्ट्या उकडून घेतलं होतं त्याला. त्यात हे छोले टाकले आहेत. त्याचबरोबर थोडं ग्रेव्हीसाठी पाणी टाकले आहे, तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी तशी. तर इथे मी 4 ते 5 जणांचं भाजी बनवली होती. त्याचबरोबर इथे चवीपुरतं मीठ आणि कस्तुरी मेथी टाकून भाजी पूर्ण उकळून द्यायची होती. उकळून दिल्यानंतर इथे बघा पूर्ण असे तरी मस्त आली आणि वास एकदम असा मस्त येत होता. आणि इकडे बघा मस्त असे तर्रीदार छोले तयार आहेत. आणि रेसिपी आवडल्यात व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर इकडे मग मी सगळं काम आवरलं होतं आणि बरेच दिवस झालं मी exhaust fan साफ केला नव्हता, तरी जवळपास मी महिना दीड महिन्यात हे क्लीन करत असते. बट ह्यावेळेस 4-5 महिने झाले असतील तर भरपूर असा चिकट आणि घाण झाला होता, त्यामुळे मग मी क्लीन करायचं ठरवलं. त्याचबरोबर म्हणलं शेअर देखील करूया. तर इथे मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेतला आहे. त्याचबरोबर इथे विनेगर 2 चमचे टाकलं आणि हे मिक्स करून घेतलं आणि खाली स्प्रेच्या बॉटलमध्ये ते ओतून घेतलं. त्याचबरोबर ज्या वाटीभर पाणी ओतलं आणि इथे डिशवॉशर घेतले आणि 1-1.5 चमचा टाकला असा यात आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे लिक्विड मस्त होतं आणि चिकटपणा ह्याने जास्त निघतो. तर इथे तुम्ही फर्स्ट टाईम करत असाल तर क्लिनिंग लगेच होईल, पण तुम्ही ह्या अगोदर केलं नसेल, भरपूर दिवस झाले असतील तर तुम्हाला 2-3 वेळा क्लीन करावं लागेल, त्यावेळेसच निघेल आणि चिकटपणा हा लगेच निघतोच बऱ्यापैकी. सो इथे exhaust fan मी आधी पूर्ण काढून घेते आणि पात्या ज्या आहेत ते वल्ल्या करून ठेवते, जेणेकरून ते क्लीन लगेच होईल. आणि ते पूर्ण मी स्प्रे मारून घेतला आणि घासण्याने घासून घेते. बघा हलक्या हाताने घासलं तरी ते चिकट आहे ते लगेच निघून जातं आणि जास्त जोर देखील लावायला लागत नाही, त्यामुळे हे मला इझी पडतं, त्यामुळे मी दरवेळेस ह्याचाच वापर करते. आणि तुम्ही पहा एकदा यूज करून, हे ओपनले लगेच निघून जातं. त्यामुळे मग मी बऱ्यापैकी हे ते स्प्रे मारून काढून घेते आणि जेवढं मला काढता येईल तेवढं मी आतनं क्लीन करते. बाहेरच्या साईडने ज्या पात्या आहेत ते ओपन करून काढावे लागतात, ते निघत नाहीत. करता येतात बट पाठीमागे जाऊन कसं करणार, त्यामुळे मग मी ते करत नाही. जेवढं आहे ते पुढच्या साईडने जेवढं निघता येईल तेवढं मी काढायचा प्रयत्न करत असते. आणि त्याचबरोबर हे ते पूर्ण असं क्लीन झाल्यानंतर, घासून झाल्यानंतर हे स्वच्छ कपड्याने चांगल्या वल्ल्या फडक्याने पुसून घ्यायचं, जेणेकरून हे पूर्ण क्लीन दिसेल. आता हे ते पाहू शकता तुम्ही कसा अगोदर होता आणि कसा आता झाला आहे फॅन. त्याचबरोबर इकडे आपण त्याचे पात्या घासून घेऊ. आधी टोपणवरचं जे आहे ते क्लीन करून घेते. तर इथे स्प्रे मारत आहे आणि ते देखील घासून घेते. जास्त भार द्यावा लागत नाही, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ हा फेक नाही आहे किंवा काही एडिट केलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता, लगेच ओळखू येतं हा व्हिडिओ एडिट केला आहे की नाही ते. तुमच्यासमोरच घासून दाखवला आहे, तुमच्यासमोरच सगळं करून दाखवलं आहे. त्यामुळे मग वेगळं काही एक्स्ट्रा मी वापरलं नाही आहे. इझिली निघून जातं. चिकटपणा जो आहे, तेलकटपणा जो आहे तो लगेच निघतो. त्यामुळे आणि पात्या घासताना नेहमी उलट्या साईडने घासायच्या. जर सरळ ज्या साईडने वरती आहेत त्या साईडने घासाल तर ते पात्या मोडू शकतात. त्यामुळे ज्या साईडने उतार आहे त्या साईडनेच तो घासावा. आणि इथे बघा पूर्ण क्लीन झाले आहेत पात्या देखील. आणि आतल्या साईडचं जे थोडंफार राहतं ते ब्रशने काढू शकतो आपण. तर मी इथे ब्रशने काढते आणि हे पूर्ण क्लीन होत आहे. धुवून घेऊन आपण हे पूर्ण क्लीन झालं आहे फॅन. तर पहिला कसं होतं ना आता कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बऱ्यापैकी हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी ठरेल. चिकटपणा जो असतो फॅनसाठी, इतर काही गोष्टीसाठी हे लिक्विड यूज करू शकतो. आणि इथे बघा तनू तिची स्वतःची नजर कशी उतरवत होती.
किरडेवाल्याची नजर जाऊ दे. थू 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 थू. कशी करते कशी? हां, आले गेल्याची कोणा मेल्याची किरडे नजर निघून. थू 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 थू.